बस धरली आणि हांव चलले आज रांगोळी घालपाक खंय म्हळ्यार हांव चलले आज श्रीदेव बोडगेश्वराच्या दवळात रांगोळी घालपाक आज आशिले शेकोटी संमेलन सगळ्यान पहिली हावे श्रीदेव बोडगेश्वराचो आशिर्वाद घेतलो आणि माझी रांगोळी बरी जाऊची असे मागितले शेकोटी संमेलनाक रांगोळी घालपाची ही माझी दुसरी संधी असा श्री सुदेश आलेकर सर कोकण मराठी परिषदचे अध्यक्ष ह्यांच्यानी ही माका संधी दुसरी फाउट दिल्या म्हणून त्यांचे हा खूप खूप खुँँँ आभार मानता पहिली संधी गावलेली त्यांना हावे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची रांगोळी घातलेली आणि ह्या खेपे मला प्रश्न पडलेलो की हा कसली रांगोळी घालू आणि म्हणजे दोळ्या मुखार जे योपूक लागले ते म्हणल्यार जो राखणदार असता त्याची पादुका इतली म्हणजे ती दोळ्या मुखारव लागली की हा चितले की या वर्षा हा अशी थीम दाखवतले की देवान स्वतः चपला काढून दौरल्या आणि देव दोळंनाचन बसला असे आणि ही हा म्हणजे जी कल्पना असली ती हावे श्री सुदेश सरांक सांगितली आणि सरांक ती आवडली आणि जी ही कल्पना असा ती हावे सत्य प्रयत्न केलो दर वर्षाप्रमाणे प्रमाणे बरेच कलाकार हा रांगोळी घालतात तेतुतले एक आमचे मुकुंद माळगावकर भाई असा त्यांच्यानी हांगा रांगोळी घातलेली जेन्नाय कोण म्हणता वा सुंदर असा रांगोळी खरेच इतले मनाक बरे दिसता की हा ते शब्दान सांगू शकना आणि जे हे असे कार्यक्रम जाता आणि जे आम्ही वांेकार जाता असल्या कार्यक्रमांनी त्यांना खरेच असे जे बरे लोक मिळतात जे खरेच तुमचे दाद द सो असल्या कार्यक्रमां खरेच कलाकारांनी भाग घेऊ असे म्हाका दिसता स्पर्धे वयचे पण असल्या कार्यक्रमांनी सुद्धा एक एक्झिबिशना एक एक वचपाकूच जाय खरे म्हणल्या ही फक्त रांगोळी न्हू ही ती भावना आसा ही ती भक्ती असा जी पाया पायाकडे हांवें रांगोळीच्या रूपात अर्पण केल्या अडिजांक चालू केली ही रांगोळी माझी स म्हळ्यार सोपली आणि शेकोटी संमेलनाचें उद्घाटन झाले आजची ही रांगोळी म्हाका सदांच म्हज्या मनात एक वेगळे घर करून सदांच उरतली मजो, वो व्हिडिओ पहिल्या खातीर तुमचे खरेच मनापासून देव बरे करू असोच तुमचो मोग आणि सपोर्ट म्हाका असुनी तुम्ही जर माझ्या चॅनला नवे आसा तर माझ्या चॅनलाक सबस्क्राईब करपाक विसरू नका देव बरे करू